हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण टू इन वन रेसिपी पाहणार आहोत, म्हणजे डब्यासाठी सुकी भाजी आणि ग्रेव्ही भाजी तुम्ही कशी बनवू शकता याच पद्धतीने याच मसाल्याची ही देखील तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सर्वात पहिल्यांदा एक मसाला बनवूयात. मोठा एक टोमॅटो घेतला, दोन चमचे किसलेलं खोबरं घेतले, थोडीशी कोथिंबीर, दहा ते बारा लसूण पाकळी, थोडंसं आलं. आता याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपण सफेद वाटाण्याची उसळ कुकरमध्ये बनवणार आहोत, कारण जे वाटाणे आहेत जरी भिजवले तरी शिजण्यासाठी खूप टाईम असा लागतो. आता मस्त तेल गरम झालं की यामध्ये जिरं, कढीपत्त्याची फोडणी देऊन घ्यायची. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तो देखील गुलाबी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही जी भाजी आहे ती कुकरमध्ये बनवली तर पटकन देखील होते आणि तसे पण कोणतेही कडधान्य कुकरमध्ये शिजवून घेतले, चार ते पाच शिट्टी करून घेतली तर काय होतं, ते पचायला देखील हलके होतात आणि पटकन त्याची भाजी देखील बनवून तयार होते. आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते देखील यामध्ये टाकून मी परतून घेतलेलं आहे, भाजून घेतलं. आता बेसिक मसाले म्हणजे हळद पावडर, लाल तिखट, थोडंसं हिंग. जर तुमच्याकडे गोडा मसाला असेल तर तुम्ही यामध्ये गोडा मसाला देखील वापरू शकता, त्याने देखील कडधान्यांची जी चव आहे ती खूप छान अशी वाढते. एक चमचा गोडा मसाला मी यामध्ये टाकून घेतलं, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान हे मिक्स करून घेते. आता हे मिक्स करून झाल्याच्या नंतर ना यामध्ये मी थोडंसं किंचित पाणी टाकून घेणार आहे, दोन ते तीन चमचे, आणि छान तेल सुटेस तोपर्यंत हा जो मसाला आहे तो शिजवून घेणार. हीच प्रोसेस मी दोन ते तीन वेळा रिपीट करणार, म्हणजे मसाल्याला तेल सुटलं का थोडंसं पाणी टाकायचं मिक्स करून आणि पुन्हा तेल सुटेस तोपर्यंत शिजवून घ्यायचा. अशाने काय होतं, जो मसाला आहे ना जो त्याचा कलर जो आहे तो देखील चेंज होतो, तेल देखील छान सुटलं जातं आणि भाजीला चव देखील खूप सुंदर अशी येते. आता मस्त त्यानंतरनं जवळजवळ सात ते आठ तास भिजवलेले मी सफेद वाटाणे आहेत ते देखील यामध्ये टाकून घेतले, मिक्स करून घेतलं. मीठ तर मी अगोदरच टाकलं होतं, जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही त्या पद्धतीने ॲडजस्ट करू शकता. आता पाणी टाकून घ्यायचं जितकं शिजण्यासाठी पाहिजे आहे तितकं, आणि सफेद वाटाणे आहे, सफेद वाटाणे किंवा हिरवे वाटाणे शिजण्यासाठी जास्त टाईम लागतो, त्यामुळे कुकरची पाच ते सहा शिट्टी करून घ्यायची आहे. आता एक उकळी आली की झाकण लावून पाच ते सहा शिट्टी मी करून घेतलेली आहे आणि या ठिकाणी कुकर थंड झाला आहे आणि हे पाहू शकता मस्तपैकी आपले हे सफेद वाटाण्याची सुकी उसळ तयार झालेली आहे. तुम्हाला जर ग्रेव्ही भाजी हवी असेल तर यामध्ये फक्त पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता आणि त्यानंतरनं ज्यावेळेस कुकर थंड होईल त्यावेळेस काय करायचं, हा जो वाटाणा आहे ना तो मॅश करायचा चमच्याच्या साहाय्याने, जेणेकरून ग्रेव्हीला अजून घट्टपणा येतो आणि एकसंधपणा देखील येतो. त्यामुळे अशा पद्धतीने सुकी किंवा पातळ रस्सा भाजी देखील तुम्ही याची करू शकता. खूप भन्नाट लागते, नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.